laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते, अद्वैत आणि कला वेषांतर करून गौरव परांजपे यांच्या ऑफिसमध्ये आलेले असतात. तिथे आल्यानंतर कला म्हणते की मला हिऱ्यांचे दागिने दाखवा. मी जरी म्हातारी दिसत असले तरी जुन्या व्हरायटीज खूप साऱ्या आहेत. हां, मला म्हातारी समजू नका. ए बाळा, मला छान नवीन लेटेस्ट डिझाईन दाखव. त्यानंतर तो व्यक्ती त्यांच्याकडे अवेलेबल असणारे सर्व डिझाईन दाखवतो. आता राहुल हा गौरवच्या केबिनमध्ये आलेला असतो. तेव्हा त्यांचं डिस्कशन सुरू असतं की आपली पार्टनरशिप अशीच कायमस्वरूपी चालायला हवी आहे. आत्तापर्यंत तरी काही प्रॉब्लेम आलेला नाही आहे आणि आपला बिझनेस हा प्रॉफिटेबलच राहिला आहे, असं राहुल गौरवला सांगत असतो आणि त्या दोघांचं सुरू असतं. अद्वैतला फोन आल्यामुळे तो केबिनच्या साईडला येऊन उभा राहतो. तेव्हा एक एम्प्लॉई तिथे येतो आणि म्हणतो की आता हिऱ्यांच्या गोडाऊनमध्ये मी जाणार आहे. अद्वैतला माहिती काढण्यासाठी तोही तिथे थांबून त्याच्या मागे जाऊ लागतो. तर कला केबिनच्या बाहेर बाहेर आल्यानंतर तिला असं दिसतं की गौरव परांजपेच्या केबिनमध्ये राहुल काय करतोय असं ती पाहते आणि तिच्या मनामध्ये असणारी शंका आता गडद होऊ लागते की या सर्व प्रकरणाशी राहुलचाच हात नाही आहे का. राहुलला पाहिल्यानंतर तिला खूप आश्चर्याचा धक्का बसतो. तर येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायलाच मिळणार आहे.